9075 एके 9075, 9075 दुने 18,150, 9075 त्रिक 27,225, 9075 चौक 36,300, 9075 पाचा 45,375, 9075 संग 54,450, 9075 साता 63,525, 9075 आठा 72,600, 9075 आठा नवा 81,675, 9075 दहा 90,750.
चल अर्पिता ताई, ये बाळा, येतात नको घेऊ.
9075 एके 9075, 9075 दोन्ही 18,150, 9075 त्रिक 27,225, 9075 चौक 36,300, 9075 पाचा 45,375, 9075 संग 54,450, 9075 साता 63,525, 9075 आठा 72,600, 9075 नवा 81,675, 9075 दहा 90,750.
ताईला 3 लाख गो. बस कर. चल कल्पेश दादा, गणेश ये बाळा. कुणी कमी नाही बाळा, सगळे बोलतील बेस. सगळ्यांना 10,000 वरी आपल्याला पोचवायचं आहे. बोल बाळा.
9075 एके 9075, 9075 दुने 18,150, 9075 त्रिक 27,225, 9075 चौक 36,300, 9075 पाचा 45,375, 9075 सक 54,450, 9075 साता 63,525, 9075 आठा 600, 9075 नवा, 81,675, 9075 दहा, 90,750.
शाबाश, थ्री क्लॅप्स को तुला.
9075 एके 9075, 9000 दुने.
9075 दुणे.
9075 दुने 18, 36,000.
दुणे.
दुने.
देऊ नको बाळा, बोलत राहा. नवीन बोल बोल बोल.
9075 एके 9075, 9075 दुने 18,150, 9075 त्रिक.
बरोबर, बोलत राहा.
27,225. 9075 चौक 36,300.
शाबाश, बेस्ट.
9075 चौक पाचा 45,375, 9075 सक.
पाचा. बरोबर.
63,000.
नाही, 54,000. हा.
54,000.
450.
450, 9075 आठा.
साता साता.
9075 साता, 63,525, 9075 आठा, 72,800.
नाही, 600.
600, 9075 नवा, 81,000.
675.
675, 9075 दहा, 90,100.
750.
750.
छान बाळा, चांगली तयारी केला. थ्री क्लॅप्स बोला तुला. अस्मिता ताई.
9075 एके 9075, 9075 दुने 18,150, 9075 त्रिक 27,225, 9075 चौक 36,300, 9075 पाचा 45,375, 9075, 9075 स 54,000, 450.
स.
9075 साता 63,525. 9075 आठा 72,600. 9075 नवा 81,675. 9075 दहा 90,750.
छान, त्याला थ्री क्लॅप्स गो. आता चौथीचा ऋषभ, चौथीमधून एक जण बोलून दाखवेल. चल ऋषभ, हे बाळा, भिऊ नको, मी आहे तुझ्या पाठीशी. हा, आणि तुला येत आहेस ग.
9075 एके 9075, 9075 दुने 18,150, 9075 त्रिक 27,225, 9075 चौक 36,300, 9075 पाचा 45,375, 9075 सहा 54,000.
450.
450. 9075 साता
येतात तुम्ही, बरोबर.
63,525. 9075 आठा 72,600. 9075 नवा 81,675. 9075 दहा 90,750.
व्हेरी गुड, छान. दादूला थ्री क्लॅप्स गो. चल समीर.
9075 एके 9075, 9075 दोन्ही 18,036, 18,150, 9075 त्रिक 27,225, 9075 चौक
बरोबर आहे, बोल.
36,300, 9075 पाचा, 45,375, 9075 सक, 54,000.
450.
54,450, 9075 साता.
बरोबर, हे झालं. बरोबर बोलत आहे, बोल बाळा. 63,525.
63,525, 9075 आठा.
बरोबर, बोल बाळा.
72,600, 9075 नऊ, 81,675, 9075 10, 90,750.
शाबाश, थ्री क्लॅप्स गो दादूला.
9075 एक, 9075, 9075 दोन, 18,150, 9075 त्रिक, 27,225, 9075 चौक, 36,300, 9075 पाचा, 45,000, 45,375, 9075 सात.
सक.
9075 सक, 54,000, 54,450, 9075 साता, 63,525, 9075 आठा, 72,600, 9075 नवा, 81,675, 90,075, 90,075 10.
बोल बा, बरोबर बोल. 9075 10.
90,075.
90 नाही ना बाळा, 9,000.
9075 10. 750.
90,750. हा, काय नाही, गडबडायचं नाही. छान बोलला दादू. दादूला थ्री क्लॅप्स गो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आज दसऱ्याचा दिवस आहे, चालू ठेव. दसऱ्याचा दिवस आहे आणि आमच्या मुलांनी असं हे पाढ्यांचं सोनं लुटलेलं आहे. आमचा सरस्वती पूजनचा कार्यक्रम झाला आणि विशेष म्हणजे सगळी मुलं आली, मुलांचं छान जेवण पण झालेलं आहे. आणि आता आमचा प्रवास जो चाललाय तो 10,000च्या दिशेने चाललाय. आता 9075 पर्यंत आलेला आहे. लवकरच काही दिवसांनी कितीपर्यंत पाढे बोलणार पुढं? कितीपर्यंत बोलणार? आवाजात दम नाही म्हणजे तुम्ही भिले. कितीपर्यंत बोलणार? 10,000 पर्यंत. तर बाळांनो, नक्कीच 10,000 पर्यंत सगळी मुलं बोलतील, त्यावेळेस सुद्धा आम्ही व्हिडिओ बनवणार. तुर्तास आपली रजा घेतो. त्याच्या आधी आमचा जर हा उपक्रम आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा की असंही होऊ शकतं की आदिवासी पाड्यावरील 100% आदिवासी पाड्यावरील ट्रायबल एरियामधली ही छोटीशी आमची शाळा की जिथं ज्यांचे आई बाबा दिवसभर कष्ट करतात, दिवसभर कामासाठी बाहेर जातात आणि त्यांची ही चिमुकली पोरं घरामध्ये कुठल्याही भौतिक सुविधा एवढ्या जास्त प्रमाणात नाहीत, पण तरी त्या मुलांची ब्रेन कॅपॅसिटी एवढी आहे, तर शहरातल्या मुलांची नक्कीच याच्यापेक्षा त्यांना सोयीसुविधा जास्त आहेत तर ते अजून चांगलं करू शकतात. आणि विशेष ट्रायबल एरियामधल्या आदिवासी भागातील मुलांसाठी आमची ही मुलं खूप प्रेरणादायी आणि प्रेरणा देत राहतील. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आमच्या या उपक्रमाला सबस्क्राईब सुद्धा करा. Thank you. तर एक फार मोठी गडबड झाली, मिस्टेक झाली. आमचा जो फोटोग्राफर आहे नयन दादा, तो पण फार हुशार आहे आणि त्याचा पण 9075चा पाढा पाठ झालेला आहे. तो पण ऐका.
9075 एके 9075, 9075 दोन्ही 18,150, 9075 त्रिक 27,250, 25, 9075 चौक 36,300, 9075 पाचा 45,375, 9075 सहा 54,375, 9075 एके 9075, 9075 दोन्ही 18,150, 9075 त्रिक 27,225, 9075 चौक 36,300, 9075 पाचा 45,375, 9075 सात 54,450, 9075 साता 63,525, 9075 आठा 72,600, 9075 नवा 81,675, 9075 दहा 9,750.
शाबाश, दादूसाठी 3 क्लॅप्स गो.
आणि अशा प्रकारे आमच्या या मुलांनी आज 9075चा पाढा पाठ केलेला आहे. आता दुपारचे 12 वाजून 45 मिनटं झालेत. आता कोणी कोणी कोणाला प्रश्न नको म्हणून, संशय नको म्हणून हे समोरचं पण दाखवलेलं आहे. नयनदादा इकडे नांगून बोलत होता तर फळ्यावर समोर काही पाढा लिहिला का काय सरांनी, असं पण कोणाला वाटू शकतं की समोर पाढा वगैरे असेल. समोर कोणी पाढा वगैरे होता काय ना? नाही, तर समोर ही भिंत आहे छान रंगीबेरंगी. तर मित्रांनो, तुर्तास आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.